जय भवानी. कुलस्वामिनी श्री तुळजाभवानी मातेच्या कृपाआशीर्वादाने आपणास सुख, समाधान, शांती, ऐश्वर्य, समृद्धी, चांगले आरोग्य लाभो. सर्व मनोकामना पूर्ण होत, सर्व अडीअडचणी दूर होत, हीच भवानी मातेचरणी प्रार्थना. आई भवानीच्या संपूर्ण अलंकार महापूजा व महाआरतीचे दर्शन घेण्यासाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.
अगा माली पाहुनी ग नैनी ज्योत लावणी ग, आली पाहुनी ग नैनी ज्योत लावणी ग.
देवी आली पावनी ग, नैनी ज्योत लावणी ग, आली पावनी ग, नैनी ज्योत लावणी ग.
आंबा आली पावनी ग नैनी ज्योत लावणी ग, आली पावनी ग नैनी ज्योत लावणी ग.
देवी आली पावनी ग, नैनी ज्योत लावणी ग, आली पावनी ग, नैनी ज्योत लावणी ग. अवतार रूप सुंदर अंबा माऊर गडजिराणी,
ambabai tuljapur Bhavani,
अव माऊर गडजिरा,
आग तुळजापूर भवानी.
अव सेवा करीतो मणिक भावे उधी काळ गरजती.
आंबा आली पावनी ग नैनी ज्योत लावणी ग, आली पावनी ग नैनी ज्योत लावणी ग.
देवी आली पावनी ग, नैनी ज्योत लावणी ग, आली पावनी ग, नैनी ज्योत लावणी ग.
आली पावनी ग नैनी ज्योत लावणी ग, आली पावनी ग नैनी ज्योत लावणी ग.
तव कवित घाटा माळ फुलांची पूजा रस
आईची ग पूजा रास केली.
तव कवित घाटा माळ फुलांची.
सर्व जीवनकळा विडालावे सर्वार्थी अंतकरणी गंगा जलधारी वरुणी शीतल भावार्थ सुगंधमाळा सुगंधाच्या तुळशीमाळा सद्गुरु आदी नारायणी पूर्ण ब्रह्मसुप्रदायिनी आदिशक्ती अवताराची सरस्वती हृदय चरणी विडाळ अंबाबाई अम्बियनाथाची आई दीन भक्त इच्छिताशी शेष प्रसाद देई वासना जाडे मी पूजेला.